दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त इंदिरानगर परिसरात शिवसैनिकांकडून भव्य बॅनर लावण्यात आलं. विशेष बाब म्हणजे या बॅनरवर उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा एकत्रित फोटो झळकताना दिसतोय. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा वज्रमूठ दाखवणारा ऐतिहासिक फोटो देखील यावर झळकत असून मराठी माणसाच्या एकजुटीचा संदेश या फलकावरून दिला जातोय. ठाकरे कुटुंब प्रमुख असा उल्लेखही यावर असून यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याचा संदर्भ शिवसैनिकांकडून अधोरेखित केला गेलाय. या उपक्रमामागे शिवसेना विधानसभा संघटक ऋषी वर्मा यांचे विशेष मार्गदर्शन असून त्यांनीच Nashik शहरासह इंदिरानगर परिसरात हे फलक झळकवले आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी पूर्वी एकत्र आलेलं देशाने पाहिलं होतं आणि आता पुन्हा एकदा ते एकत्र येणार का यावर चर्चा रंगते. या बॅनरमुळे Nashik शहरात फक्त वाढदिवसाचे नव्हे तर भावनिक राजकीय संधीसूचक वारेही वाहू लागले. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.